आपण पाहिलं असेल, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अ, सकल मराठा समाज यांच्यातर्फे इथे अ, किल्ले स्पर्धा भरवण्यात आलेली होती. या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत. या स्पर्धेमध्ये किती विद्यार्थी सहभागी झाले होते, किती विद्यार्थ्यांना पारितोषिक मिळणार आहे, या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत मच्छिंद्र पवार आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. नमस्कार सर, मशालमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
अ, किती विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत?
या स्पर्धेमध्ये एकशे अडतीस विद्यार्थी होते, एकोणीस शाळा होत्या आणि आज सकल मराठा समाजातर्फे हा चांगला उपक्रम म्हणजे एक चांगला नवीन सुरुवात करण्यात आली होती आणि त्याला एकदम चांगला असा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटला,
हां. बरं, साधारण अ, विद्यार्थ्यांचा कसा प्रतिसाद होता, उत्स्फूर्त कसा होता?
खूपच चांगला होता. हे आमचं पहिलंच वर्ष होतं, पण ह्याच्यामध्ये फारच चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद भेटला आम्हाला.
अच्छा. बरं, अ, साधारण किती विद्यार्थ्यांना पारितोषिक अ, मिळणार आहे, काही अंदाज? परीक्षक कोण होते?
तीन पहिले एक दोन तीन प्राईज भेटणार आहेत आणि नंतर तीन उत्तेजनार्थ बक्षिसं ठेवण्यात आलेली आहेत.
हां. बरं, बक्षीस वितरणाचा कार्यक्रम स- आता कधी होणार आहे साधारण?
साडेदहा अकरापर्यंत सुरुवात होईल.
बरं सर, अ, काय उद्देश होता अ, हा किल्ले महोत्सव भरवण्याचा?
उद्देश हा असा होता की आजच्या पिढीला किल्ल्यांबद्दल काही माहितीच नाही मिळत.
बरोबर.
ती आपण जरा हे आता आता हे किल्ले ज्यांनी ज्यांनी बनवले, ज्या विद्यार्थ्यांनी बनवले, त्यांना प्रश्न एकच विचार परीक्षकांनी विचारला की तुम्ही इकडे गेलेले आहेत का स्वतः, तर अर्ध्यांचे उत्तर हो होते, अर्ध्यांचे उत्तर नाही होती.
बरं. बरं.
मग ते त्यांना ॲटलिस्ट इकडनं तरी माहिती पडावी की इतिहास काय आहे ते. उद्देश फक्त तेवढाच होता.
बरं, यासारख्या आणखी स्पर्धा घेण्याचं काही आयोजन आहे का?
व आता ते कम्युनिटीमध्ये आम्ही सगळे बसून ते, कारण असे प्रोग्राम आम्हाला ह्याच्या पुढे पण चालू ठेवायचे आहेत, जेणेकरून हा इतिहास सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे.
बरं. धन
आपल्या किल्ला संवर्धन करणं, किल्ला जपणं, त्याबद्दल सगळ्यांना माहिती भेटणं, उद्देश फक्त एवढा चांगला आहे आणि प्रतिसाद पण चांगला भेटतोय आम्हाला.
बरं, धन्यवाद सर, आपण मशालशी संवाद साधला. आपण पाहिलंच असेल, अ, या संदर्भात आपण अ, माहिती घेतलेली आहे. काही विद्यार्थी आपल्यासोबत आहेत.
हो, सगळ्यांनी बोल बोल
नाव नाव काय बाळा तुझं?
अथर्व जनार्दन जैन.
अच्छा, कुठल्या शाळेतून आला आहेस?
केनम.
केनम. अ, कुठला अ, किल्ला तू साकारलेला आहे? किती विद्यार्थी तुझ्यासोबत आहेत?
प्रतापगड.
प्रतापगड. बरं, कुठे तुझा प्रतापगड बघता येईल आपल्याला?
हा.
कुठे आहे, दाखव.
ए मित्रा, तो पण चांगला बोलत होता. तो हा कंपनीवाला.
आपण पाहू शकतो हा प्रतापगड किल्ला जो आहे या विद्यार्थ्यांनी साकारलेला आहे. अच्छा, हे तुम्ही सर्व विद्यार्थी यांनी हा किल्ला साकारलेला आहे. किती दिवसामध्ये हा किल्ला तुम्ही साकारला?
एक.
एका दिवसामध्ये?
हा.
अरे वा, छान. आप सहा तास लागले. अ, बघू शकतो आपण, हे सात आठ विद्यार्थी आहे, केनम शाळेतून हे आलेले आहेत आणि नगरचा हा जो ग्रुप आहे या विद्यार्थ्यांचा, यांनी हा जो आहे प्रतापगड किल्ला साकारलेला आहे. अतिशय सुंदर असा हा देखावा त्यांनी इथे साकारलेला आहे, आपण पाहू शकतो. आणखी काही किल्ल्यांची माहिती घेणार आहोत. आणखी काही विद्यार्थी जे कॉलेजचे विद्यार्थी आहेत, अ, त्यांनी काय नेमका किल्ला, कोणता किल्ला साकारलेला आहे ते आपण जाणून घेणार आहोत. एक विद्यार्थी आपल्यासोबत आहे. नाव सांग तुझं.
माझं नाव यश शशांक पाटील.
बरं.
आम्ही सेंट जॉन कॉलेजकडून आले आहेत.
हां.
आम्ही पद्मदुर्ग हा किल्ला बनवला आहे.
हं.
पद्मदुर्ग हा किल्ला एक ज्या बेटावरती बनवण्यात आला आहे त्याचा बेटाचा आकार कासवासारखा असल्यामुळे तिकडचे स्थानिक लोक याला कासा किल्लाही असं म्हटलं जातं.
हं. हां. हां. बरोबर.
महाराजांनीच या किल्ल्याची नीव ठेवली होती.
हां.
महाराजांचं मेन असं मोटिव्ह या किल्ला बांधण्याच्या मागचं म्हणजेच की त्यांना सिद्धीवरती, त्यांच्या हालचालींवरती लक्ष ठेवायचं होतं.
बरं.
जंजिरा हा ह्याचा सगळ्यात जवळचाच किल्ला, त्यावरतीच सिद्धींची हालचाली वरती लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला बांधण्यात आला होता.
बरं.
जेव्हा या किल्ल्याचं बांधकाम चालू होतं तेव्हा सिद्धींनी या किल्ल्याच्या म्हणजे बांधकामामध्ये भरपूरशा अडथळा पाडल्या होत्या, बट आपले मराठे मावळ्यांनी त्याच्यावरती मात करत ह्या किल्ल्याचं पूर्णपणे बांधकाम पार पाडलं. आणि जसं तुम्ही बघूच शकता, हा किल्ला भरपूरशा सोयींनी लाईक समृद्ध आहे. राहण्यासाठी सोय, सगळं काय. इकडे बोटचं सगळं बांधकामही व्हायचं. महाराजांचं जसं सगळ्यांना माहितीच आहे, महाराजांना फादर ऑफ इंडियन नेव्ही म्हटलं जातं, कारण की महाराजांचे गडकिल्ले हे फक्त डोंगरावर नव्हे पण समुद्रात पण ही खूप चांगल्यापैकी वेल इस्टॅब्लिश होते.
बरं. आपण पाहिलं असेल, पद्मदुर्ग किल्ल्यासंदर्भात या विद्यार्थ्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. असेच काही किल्ले आपण आणखी पाहणार आहोत, त्यासाठी पाहत राहा MASHAL news network.